दरम्यान काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. पुण्यातले रहिवासी दिलीप डिसले आणि अतुल मोने यांचा या हल्ल्यात मृत्यू झालाय. तर या हल्ल्यात महाराष्ट्रातले काही पर्यटक जखमी झाले. पुण्यातल्या कर्वेनगरमधले काही रहिवासी काश्मीरमध्ये फिरायला गेले होते आणि यावेळी हा हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आसावरी जगदाळे, प्रगती जगदाळे, संतोष जगदाळे, कौस्तुभ गाबोटे, संगीता गाबोटे हे जखमी झालेत. तर पनवेलमध्ये राहणारे माणिक पटेल आणि एस. भालचंद्रराव हे सुद्धा जखमी झाले आहेत. तर काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जवळपास 28 जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. अनेक जण जखमी आहेत आणि या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या देखील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. आणि हे रहिवासी पुण्यातले रहिवासी दिलीप डिसले आणि अतुल मोने यांचा या हल्ल्यात मृत्यू झालाय. तर या हल्ल्यात महाराष्ट्रातले काही पर्यटक देखील जखमी झाले आहेत. पुण्यातल्या कर्वेनगरमधले काही रहिवासी काश्मीरमध्ये हे फिरायला गेले होते. तर महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. डोंबिवलीतले संजय लेले, त्याचबरोबर डोंबिवलीतूनच अतुल मोने, हेमंत जोशी हे सुद्धा डोंबिवलीतलेच, दिलीप देसले हे पनवेलचे, त्याचबरोबर कौस्तुभ गणबोटे पुण्यातले आणि संतोष जगदाळे हेही पुण्यातले. अशा या 6 महाराष्ट्रातील पर्यटकांचा देखील या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालाय.